नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
सौ शोभा काकी अनिल भाऊ बाबर फाउंडेशन व विट्याचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळतर्फे गौरी गणपती आरास सजावट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. विजेत्यास भरघोस बक्षीस मिळणार असल्याचे आयोजकांकडून सांगण्यात आले आहे. शनिवार दिनांक सात सप्टेंबर रोजी गणपती बाप्पांचे आगमन झाले असून या पार्श्वभूमीवर गौरी गणपती आरास सजावट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेतील प्रथम क्रमांकाचे पारितोषिक पंचवीस हजार रुपये, द्वितीय क्रमांक वीस हजार रुपये, तृतीय क्रमांक पंधरा हजार रुपये, चतुर्थ क्रमांक अकरा हजार रुपये, पाचवा क्रमांक पाच हजार रुपये, तर पाच स्पर्धकांना उत्तेजनार्थ क्रमांक दोन हजार रुपये तसेच प्रत्येक सहभागी स्पर्धकास सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्रक देण्यात येईल. ही स्पर्धा VITA शहर मर्यादित घरगुती देखाव्यासाठी राहील असे आयोजकांकडून माहिती देण्यात आली आहे. या स्पर्धेमध्ये नाव नोंदणीसाठी खालील नंबरवर संपर्क साधावा. ॲडव्होकेट रोहित पवार, मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट सदतीस अकरा अकरा. भारत पवार अठ्ठ्याण्णव साठ पंचवीस सव्वीस एकोणसाठ. ओंकार कुलकर्णी अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी तेरा एकावन्न बावीस. सारंग म्हेत्रे ऐंशी सत्याऐंशी सत्तर बेचाळीस सत्तर. Ramesh Jadhav, seven star news, Vita.